नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी मिळालंच पाहिजे.
पाणी मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
साहेब इथे जवळ आहे की त्यांना घेता येईल.
खडकवासला धरणाचं जे आवर्तन आहे ते कालवा सल्लागार समिती असती, त्या समितीमध्ये नियोजन ठरलेलं असते. तर आता ह्या वर्षी आपल्याला दुष्काळ पडला आहे, पाऊस कमी झाला आहे, त्यामुळे धरण साठ्यात बी आपल्याला पाणी खडकवासला धरणाच्या सगळ्या धरण साखळीमध्ये जवळजवळ सव्वा तीन टी एम सी पाणी कमी आहे. म्हणजे नेहमी जे आपण एक पाळी दोन पाळ्या देत होतो रब्बीमध्ये, ती एकच पाळी म्हणजे एका पाळीचं पाणी कमी आहे. आणि त्याच्यामुळं त्या द कालवा सल्लागारमध्ये एक आवर्तन रब्बीचं आणि एक आवर्तन उन्हाळ्याचं. आता ह्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे फेब्रुवारीच्या एंडला कालवा सल्लागारची बैठक होणार आहे आणि त्या ह्याच्यात नियोजन ठरणार आहे उन्हाळ्याच्या आवर्तनाचं. पंधरा दहा म्हणजे पहिल्या मार्चच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला पाणी खाली तेलला भागात येईल.
मार्चच्या पहिल्या आठवड्यात नाही साहेब, आमची जनावरं पाण्या वाचून मरायला लागले. ते पाणी विहिरीला कुठंही पाणी राहिलेलं नाही दुष्काळ असल्यामुळं.
साहेब साहेब कसं आहे, आठ वर्ष आठ वर्ष झालं पाण्याची मिळालंच पाहिजे.
पाणी पाणी आम्हाला चार ते पाच दिवसात मिळालं मिळालंच पाहिजे. एकवीस तारखेला आम्ही रस्ता रोको करू.
आणि ह्याचं तुम्हाला तुम्हाला सांगतो, तुम्ही जी म्हणता का नाही दोन पाणी आली, दोन महिन्यापूर्वी आम्हाला पाणी आलेलं आहे. आठ वर्ष झाली ही पाण्याची बोंब का चालली आहे? दौंडला पाणी मिळतं, इंदापूरहून काय घोडं मारलंय का?
दौंडला पाणी सतत चालू आहे.
इंदापूरला सतत पाणी चाललंय. दौंडचे नातेवाईक आहेत, आमचे नातेवाईक आहेत, आम्ही तिथं विचारतोय, आमच्या लोकांवरच का अन्याय होतोय?
आमच्या आमच्या लोकांवर इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय का?
इंदापूरवरच का अन्याय होतोय?
कसं असतं, जे इंदापूरचा जे कोटा आहे किंवा दौंडचा जे कोटा आहे त्याप्रमाणे ते पाणी देणं वाटप केलं जातं.
कोठा नाही काय नाही. तिथं आम्ही गेल्या वेळेस बी आंदोलन झालं होतं, आम्ही स्वतः जाऊन बघितलं होतं, तर दौंडला खाली खड्ड्यात पुलाच्या तिथं खड्डा पाडून फोडलेलं होतं. अजिबात आम्हाला पाणी मिळालेलं नाही. तुम्ही म्हणताय ना आवर्तन सोडलं, आवर्तन सोडलेलं नाही. दोन महिन्यापूर्वी एकदा पाणी आलं, त्याच्यावरती पाणी आलेलं नाही. तर आम्हाला आठ पाणी आमचा चार पाणी आली पाहिजे होती.
तसा विचार केला तर नऊ वर्ष झाले पाण्याची ही तालुक्याची आपदा आहे पाण्याची.
नऊ वर्ष झाले पाण्याची बोंब आहे.
ह्याच्या
नाही नाही
हा, खडकवासल्याचं पाणी अजिबात आम्हाला मिळत नाही.
अगोदर पाणी दुष्काळ असला तरी पाणी येत होतं.
पाऊस नाही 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 तसं नाही. ते पाऊस काळ ह्या वर्षी कमी झालेला आहे, त्यामुळे धरणात साठा कमी
अहो
अहो पाऊस काळ
आहे.
पण पाऊस काळ कमी झाला, पण एखादं तरी पाणी आमच्या
कमी आहे,
पाऊस काळ कमी आहे म्हणूनच पाणी नाही
उपयोगी आलेलं पाहिजे होतं ना.
मग एक आवर्तन
पहा
कोणाला प्यायला.
आपण दिलेलंच आहे ना, रब्बीचं एक आवर्तन दिले आणि खरीपाचं एक आवर्तन
नाही ना, आवर्तन काय उपयोग झाला त्या पाण्याचा?
पण आता सध्या काय आम
दिले.
पाणी असून तुम्ही दौंडला पाणी असून तुम्ही आम्हाला देत नाही.
लोकांची परिस्थिती काय शेतकऱ्यांची, शेतीला तर नाहीच, आमच्या जनावरांसाठी लोकांना पिण्याची पाण्याची आवश्यकता आहे, ती पाणी आम्हाला नाही.
आम्ही इंदापूरकरांनी काय केलं पाहिजे? बरं का, बरं का सरपंच?
असं कुठल्याही तालुक्याला किंवा कुठल्याही
हा,
नाही, आमच्यावर अन्याय चालू आहे सध्या इंदापूर तालुक्यावरती अन्याय
शेतकऱ्याला किंवा कुठल्याही फाट्याला डबल रोटेशन दिलं जात नाही.
आम्हाला
चालू आहे.
आता दौंडला आहे ना पाणी,
डबलचं नाही, डबल
आ
दौंडला पाणी आहे आता.
डबलचा विषय नाही, आम्हाला पाणी पाहिजे.
दौंडला पाणी आज चालू आहे.
पाणी आहे तिथे.
आणि कसली बैठक सल्लागार समितीची? मागच्या आठवड्यात पाणी चालू होतं दौंडला.
कुठंही दौंडला दौंडला पाणी तसं नाही.
दौंडचाच काय आमदार पाणी झाले का? आमचं कुठे गेलेत? आमच्यांनी बी बघावा पाण्याचं काय चाललंय ती.
आम्ही आम्ही एकवीस तारखेला आम्ही एकवीस तारखेला
दौंडला
रस्ता रोको
रस्ता रोको करू.
पाणी चाललंय म्हणजे त्यात
हा नाही, आज आमचं काय झालेलं आहे गावामध्ये थोडंसं एक पाहुण्यामुळे की माहीत झाल्यामुळं आमची लोक जर आली नाही ती. तुम्हाला एकवीस तारखेला आम्ही एकवीस तारखेला तुम्ही
नाही लोकांच्या.
एकवीस तारखेला एकवीस तारखेपासून पाण्याची कारवाई नाही झाली, जनावरांच्या पाण्याची सोय नाही, आमच्या जनावराला पाणी नाही, लोकांना पियाला पाणी नाही.
आंदोलनच करून दाखवू काय असतं ती. आमच्या शेतकऱ्यांचा कोणी आणता पाहुणा नाही आता. आता पाणी नाही जनावरला काय नाही. पाणी साहेब तुम्ही सोडा, नाही तर आम्ही आज कुलप घालतो.
आमची एकवीस तारखेपासून काय निर्णय नाही झाला तर आम्ही
एकवीस तारखेपर्यंत राहू दे, पण आम्ही एकवीस तारखेला बघू.
आम्ही रस्ता रोको करणार.
एकवीस तारखेला रस्ता रोको करू आणि करणारच.
हा
ठीक आहे, आम्ही तुमचं ते जे म्हणणं जे आहे ते सगळं आम्ही वरिष्ठांना कळवू आणि त्याप्रमाणे ते नियोजन करतील. मग
ते नियोजन काय असेल ते तुम्ही
नाही तुम्ही साहेब बरं
कारण कालवा
करा, पण
का,
सोडायचं, आवर्तन
काय तर आम्ही
बरं का
सोडायचं,
नियोजन
पत्रकार साहेब, तुम्हाला अशी विनंती की दौंडला पाणी चालतंय, दौंडला पाणी मिळतंय, इंदापूरला पाणी एक पाळी मिळते, आजपर्यंत एक पाणी आलेलं आहे.
सध्या.
आठ माय कॅनल आहे, चार पाणी मिळाली पाहिजे होती, दोन महिन्याची पाळी आम्हाला का मिळाली नाही? ह्याचं उत्तर सुद्धा तुम्ही दिले पाहिजे.
एकच पाणी ह्या वर्षी पा धरणात पाणी पाणी साठा आहे, कमी आहे.
अहो पाणी साठा आहे अजून साठ टक्के पाणी साठा आहे बोलतेत.
अहो उजनी साहेब तुम्ही कसं सांगता, उजनी मायनस मध्ये
मग दौंडला किती पाणी येतोय? दौंडला कसं पाणी चालू आहे?
दौंडला पाणी सध्या एकच
असून खाली पाणी चालू आहे.
दौंडला किती पाणी चालू आहे?
थांब,
आवर्तन झाले,
नाही नाही
उजनी मायनस मध्ये असताना खाली
एकच आवर्तन झाले.
खाली पाणी चाललंय.
कॅनलला पाणी चालू आहे, उजनी मायनस मध्ये असताना
मग आपलं सुद्धा आवर्तन येणार आहे दुसरं.
मग येऊन काय जनावरांना हे मेली, लोक मेली पाणी वाचून, म्हणजे पाणी येऊन काय उपयोग आहे?
नाही येऊन काय आज आज भूक लागली, दोन दिवसांनी येऊन जेवून जमल का? आज ह्या आज ही शेतकऱ्याची जर पिकं जळून गेली ह्याला जबाबदार कोण?
उजनी उजनी आता तुम्ही बघा मायनस मध्ये असताना सुद्धा खाली कॅनल चालू येतं आणि तुम्ही सांगता की आपल्या धरणात पाणी कमी, पाणी सल्लागार समितीची बैठक होणार आहे.
चालणार नाही.
अहो तोवर माणसं राहतील का ह्यांची बैठक होऊस तर जनावर माणसं राहतात का?
ही एवढ्या महिन्याच्या पाणी आलं पाहिजे.
एकतर त्या आमदार लोकप्रतिनिधीचं काम आहे, इंदापूर तालुक्याच्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, पण त्यांचा हलगर्जीपणा आहे, निष्क्रियता आहे त्यांची.
प्रशासना वचकच राहिली नाही कुणाचीच, कसल्याच प्रशासना वचक नाही.
प्रशासनावर वचक कसलीच नाही आमदार साहेबांची. नऊ वर्षात ही परिस्थिती, पाऊस असला तरी पाणी नाही, आमदारांचं कोणीच लक्ष नाही या तालुक्यावर पाण्याचं.
नऊ वर्षात काय ह्याच्या अगोदर पाणी येत होतं. कोण तुमचं हराळेराव साहेब होतं, हराळेराव साहेब होतं, देवखातीराव साहेब होतं. आमची न त्यांनी पाणी टाकली, पण त्यांनी पाणी आणलं होतं. तुम्ही घ्या ना ठोस निर्णय ह्याच्यावर काहीतरी. प्रत्येक बारीने म्हणायचं कॅनल फोडलाय, कॅनल कोण फोडतंय? तुम्ही प्रशासना वचकच राहील नाही. कॅनल फोडतंय म्हणजे त्या घरचा कॅनल आहे का कुणाच्या?
या तालुक्यात या तालुक्यात प्रशासनावर आमदारांची वचक नसल्यामुळं एवढं घडतंय.
अहो दोन वेळा कॅनल फुटला म्हणून पाणी बंद झालं, वचकच राहिली नाही. एवढं इथं हे आलंय.
हा, ह्याच्या अगोदर न नऊ वर्ष झालं आपलं, ह्याच्या अगोदर पाण्याची कधीच ओरड नव्हती आणि कधी आंदोलन झालं.
दौंड तालुक्याचा प्रतिनिधींनी किती पाणी दौंडला मिळालं, आम्हाला किती मिळालं, आमच्या प्रतिनिधी आम्हाला सांगावं. तुम्ही सांगा शासनाच्या वतीनं आम्हाला किती पाणी मिळालं.
आज एक वर्षात एक पाणी फक्त.
वर्षात का खरीपाचं एक दिले ना आवर्तन,
अहो एक तेवढंच पाणी आलंय, तेवढं काय
एकच तेवढाच
एवढं झालंय.
पाणी झालं नाही त्याच्यात.
एक आवर्तन
अहो
तेवढंच पाणी आलं.
पाणी एकच आलंय,
अहो साहेब,
दोन आवर्तन दिले, दोन.
एकच पाणी आलंय.
दोन नाही आले.
पावसा पावसाळ्यात गाय बी राखते आणि बैल बी
दोन महिन्याला पाळी फिरत होती आमची.
जरा.
राखतो. काय त्या तुमच्या पाण्याचा उपयोग आहे? पाऊस वरनं पडतोय, अं, तिथं बसणं म्हणून इकडे सोडताय पाणी. काय पाण्याचा उपयोग आहे त्या? आज माणसं मरते ती, जनावरं मरते ती, आज पाणी नाही आम्हाला.
पाणी पाणी दौंडलाच मिळतंय. आमच्या इंदापूरवर अन्याय का? अजून आठ दिवस झाले नाहीत, मी स्वतः डोळ्याने पाटसपशी जाऊन फुल पाणी वाहत होतं, फुल पाणी.
आम्हाला एकवीस तारखेपासून तुमच्या प्रशासनाने निर्णय घ्यावा. एकवीस तारखेला आमचा रस्ता रोको आंदोलन होईल.
आणि ह्याच्यापासून मोठं होईल ही
हा, ह्याच्यापेक्षा
हा,
लोकसंख्या जरा थोडस
मोठं.
ही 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 सुरुवात आज सुरुवात आहे, आज आमची सुरुवात आहे, पण एकवीस तारखेला
गा गावाच्या पाहुणे रावळे एक माहीत झाले ते, त्याच्यामुळं लोक आले नाही ते. हा
हे ह्याच्या दहा पटीने वीस पटीने मोठं ब- बघायला गाव.
तुम्हाला बघायला गावल.
आम्ही काय प्रशासनाला तुमचं पट्टी पट्टी तुम्ही भिजली ना आमचे राहणं भिजली,
नाही नाही, आंदोलन आंदोलन काय चार माणसं आली काय आणि शंभर माणसं आली काय, आंदोलन ते आंदोलनच आहे.
नाही नाही,
हे तुम्हाला वाटत असेल असं का असं काय
त्यामुळे काय असा नका, असा काय करू नका,
गैरसमज होतो हो.
गैरसमज तुम्ही करून घेऊ नका.
एवढीच माणसं आले ती म्हणजे हा.
असा काय गैरसमज करून आम्ही काय करून घेणार नाही. आंदोलन ते आंदोलन की.
एकवीस तारखेला काय तुमचं असेल ती एकवीस तारखेच्या आत करून घ्या.
एकवीस तारखेपर्यंत, एकवीस तारखेला आम्ही आंदोलन.
आम्ही एकवीसला रस्ता रोको करू.
पण तुम्हाला एकच म्हणणं आहे की कालवा आपल्या ह्या उपयोगाच्या हातात म्हणजे डेप्युटी इंजिनियरच्या हातात म्हणजे पाणी सोडायचं किंवा काय करायचं
हां,
थांबा जरा,
असतं ते कालवा सल्लागारच्या बैठकीमध्येच ठरतं. ते का
अहो
अहो
आवर्तन सोडायचं.
बरोबर आहे, पण उजनी मायनस मध्ये असताना हे कॅनल कसं चालतं?
कालवा का कस काय होतंय?
मायनस मध्ये ना सध्या उजनी, सध्या उजनी
अहो दौंडला पाणी चालू होतं का नाही साहेब गेल्या आठवड्यात?
अहो ते जाणार
मायनस मध्ये आहे.
अहो मग अहो आठ दिवसात चालू होतं.
शिरसायला चालू होतं.
मी स्वतः बघितलं, मी तुम्हाला तिथून फोन लावलाय.
जा नाही मागच्या दहा दिवसापूर्वी दहा मेली त्या
मी साहेब तुम्हाला तिथून फोन, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मी साहेबांना फोन लावलाय, तिथं पाणी साहेब चालू आहे, आज पाठसला पाणी चालू आहे, इंदापूरला का नाही?
पत्रकार साहेब, उजनीची नोंद करून घ्या.
तर तुम्ही स्पष्ट सांगितलं.
अहो
अहो
मायनस मध्ये असताना सुद्धा पाणी
त्याच्यावरती तुम्हाला ऐकून घेताल का नाही?
नाही साहेब तुमचं बरं
ज्या
खाली कॅनल चालू इथं.
का, ही
पाटसला पाणी
आपल्या
साहेब बरं का,
पाटस
खडकवासल्यात पाणी असून सुद्धा मिळत नाही पाणी.
साहेब बरं का, साहेब ही दोन तालुक्याचं ॲडिशनल हे इथं आपल्याला भ्यायचं आणि दौंडला भ्यायचं. तुम्ही साहेब तुमच्या ह्यानी दोन तालुका तुम्ही सारखं धरायला पाहिजे, तर तुम्ही दौंडलाच पाणी देताय, आम्हाला का देत नाही?
मागच्या दहा दिवसापूर्वी जे पाणी चालू होतं ते जानाई शिरसाईला पाणी चालू होतं, ते वरच्या लिफ्ट लिफ्ट इरिगेशनला चालू.
एवढं पाणी आम्हाला नाही आले, आता आमची पिकं जळाली, ह्याचा जबाबदार कोण आहे?
बरं, त्यांना तिथवर तरी काम तिथवर येतोय ना, आम्हाला नाही इकडं.
तिथवर तरी का त्याला कालवागर समितीची बैठक नाही का लागत?
तिथं नाही का कालवा
नाही नाही, त्यांचं प त्यांचं पहिलंच आवर्तन, त्यांचं पहिलंच आवर्तन आहे.
दौंडला काय कालवागर समिती लागत नाही का? मिटिंगची लागत नाही का? अहो काय टेल टू हेड कधी तुम्ही भरणंच केलं नाही नऊ वर्षात. टेल टू हेड भरणं अजिबात
ते तू हेडच पाणीवर गेलेलं
नाही, नाही गेलं, कसलंच गेलं नाही.
केलेलं नाही. कुणी कुणी जबाबदारी घ्यावं आणि जबाबदारपणाने सांगावं टेल टू हेड भरलं म्हणून, भरणं झालं म्हणून अजिबात कधी झालं नाही.
पाणी पाणी राव इंदापूर इंदापूरमध्ये पुसुस्त पाणी वरण बंद होतंय, पुसुस्त.
वर्ण बंद होते. गेल्या बी गेल्या बी वर्षी हीच केलं, ह्या बी वर्षी हीच केलं, तर ह्या शेती शेतकऱ्याचं जे नुकसान होतंय ह्याचा जबाबदार कोण? ह्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारा, करा पंचनामा आमचं, चला शेतीवर.
एक तर जे कोणाला पैसे मिळाले आहेत, पट्याचं नाही तर मिळालं तरी बी चाललंय आपलं असंच. काय बाई प- शेतकऱ्यांच्या परवानगी द्या बारा अठराशे रुपये, आम्ही असं बी पट्या तुम्हाला देतोय. नसलं तर आमचं तुम्ही पंचनामा करा, एखादं पोलीस प्रशासनाचं बोलवा. आम्ही जर चुकीचं वागत असेल, आमचं भिजलेलं तेवढं तेवढ्या क्षेत्र आमचं दंड आकडा, आम्ही दंड पण भरायला तयार आहे. तुमचं पाणीच येत नाही तर आम्ही बी- पट्या कुठनं भरणार? असं नाही तुम्ही दौंडला पाणी देताय, आम्हाला इंदापूरला का देत नाही, याचं तुम्हाला उत्तर सांगावं लागेल. दोन महिने झाले, दोन महिन्याच्या वर होऊन गेलं, दोन महिने जवळजवळ सोळा, आज तेरा का चौदा दिवस होत आले पाणी.
अहो, ते इंदापूरच्या इंदापूरचे रावसाहेब आहे, स्थानिक अधिकारी ते सांगतील.
अहो, सांगतील राव साहेब कधी पाणी आलं होतं, कधी सांगतील त्यांनी, त्यांनी सांगावं.
सांगा ना, सांगा हो, सांगा.
सांगा साहेब कधी पाणी आलं होतं?
हे बघा, आपल्या सब डिव्हिजनला दोन बारा ते सव्वीस बारापर्यंत आपल्या इंदापूर तालुक्यात पाणी चालू
हा
रब्बीचं आवर्तन
आहे रब्बीचं.
दोन बारा ते अहो दोन दोन बारा ते सव्वीस बारा आम्ही आहे इंदापूरला.
सव्वीस बारा. हा, बरोबर आहे की.
तुमचं पाणी तिकडे शेटफळ हवेलीला, तिकडे वर काय शेटफळ गडेलाही चालत असेल साहेब, तरी पण दोन
ना आठ. हो.
शेतकरी इंदापूर तालुक्यात नाही का?
महिने झाले, तरी पण दोन महिने झाले. आज सोळा तारीख आहे, दोन बाराला होऊन गेले साहेब.
दोन महिने झाले ना, दोन महिने झाले ना.
दोन झालं का नाही दोन महिने? दोन महिन्याच्या वरती झालं पण कमी नाही. आम्हाला तीच म्हणणं, दोन महिन्याची पाळी आम्हाला तुम्ही आता द्या, का देत नाही?
अहो जनावरांसाठी द्या, शेतीसाठी देऊ नका, जनावरांसाठी, लोकांना पाणी प्यायसाठी द्या.
आज जनावरांसाठी द्या, आमच्या शेतीसाठी, आमच्या मुख्य जनावरांसाठी द्या. ही जनावर नाही वाचली तर शेतकरी कसा वाचेल परत? नाही वाचू शकत. तेव्हा साहेब तुमच्या सुद्धा ह्याच्यावर लिहिलेलं आहे, आम्ही पत्र पत्रामध्ये तुम्हाला दिलेलं सुद्धा चुकीचं लिहिलेलं नाही. आमचं काय ह्यात चुकीचं असलं तर तुम्ही सांगा. का होते तर सगळ्या तुम्ही किती घेतात पैसे, किती घेते ती शासनावाली? नळामध्ये घाण पाणी सोडलंय, आमच्या जनावरला ती पाणी पिलं तर जनावर दगावले जाते. पाणी कंपनीचं पाणी सोडलंय, एम I D सीचं पाणी सोडलंय, घाण पाणी, त्याची जबाबदारी कोण घ्यायचं?
एम I D सीचं कोण बघायचं हे?
आमच्या गाया म्हशी मरते ते, तुम्ही बघा जाऊन, त्यात पाणी पिलं की मरतंय जनावर. तुम्ही का त्याची तपासणी करत नाही? का केमिकल युक्त पाणी, केमिकल युक्त
केमिकलचं पाणी.
केमिकलचं पाणी पिलं सोडलं का विहिरीत उतारते सगळं, बोरमध्ये उतारते.
पाणी एम I D सीच्या कंपन्याचं सोडलंय, ते आम्हाला तीन चार दिवस तर धरता येत नाही पाणी धुवून गेल्याशिवाय कॅनल. आणि तुम्ही म्हणताय सोळा तारखेला आलं, पंधरा तारखेला आलं, ह्याचा आम्हाला उपयोग झालेला नाही. आणि आम्हाला खडकवासला धरण बुजवायच्या परवानगी द्या. जेवढे जेवढे शेतकऱ्यांची राहणं गेले तर आमचा पावसात जेव्हा काय येईल ती येईल, चार पोती पिकतील ती पिकतील, तुमच्या विश्वासावर आम्ही थांबणार नाही. आता तुमचा एकही अधिकारी बघायला तयार नाही. केमिकलयुक्त पाणी सुटतंय तिथं फील्डमध्ये तयार बघाय नाही, तुमचा पाटकरी तिथं नाही, रावसाहेब नाही, तुम्ही करताय काय? का प्रशासन वचकच नाही? आता शेतकऱ्याची वचक तुम्हाला एकवीस तारखेला आम्ही मोठ्या संख्येने आंदोलन बी करू, रास्ता रोको बी करू, मग मात्र माघारी जाणार नाही.
अध्यक्ष बोला.
आणि एका एका तालुक्याला पाणी मिळतंय, आमच्यावर अन्याय का म्हणून हे एक आम्हाला प्रश्न सदैव झोपलं तरी दोषतोय.
तुम्ही पाण्याचा हिशोब बघा, तुमचं विचारा.
काय पा सांगितलं का साहेबांनी पाण्याचा हिशोब, त्याच हिशोबावर आम्ही चाललोय. दोन महिन्याची पाळी यायलाच पाहिजे होती. त्यांनी काय चुकीचं दाखवलं? त्यांनी बरोबरच दाखवलंय, आम्ही पण बरोबरच लिहिलंय. आमचं पत्र दाखवा, आमचं आमच्या ह्यात आमच्या ह्यात कुठं चुकीचं लिहिलंय?
धरण तर मायनस नाही, नाही, धरण तर मायनस मध्ये नाही ना अजून आपलं.
आम्ही दोन महिन्यापूर्वी पाणी आलंय आम्हाला, आम्ही चुकीचं लिहिलं नाही आणि लिहिणार पण नाही. कधी पाणी आलंय आम्हाला, आम्ही लिहून दिलंय ना तुम्हाला. का दोन महिने दोन महिने बरोबर लिहिले की मग आम्ही चुकीचं नाही तुम्हाला केलं, आमच्या हक्काचंच मागतोय साहेब.
आहे आहे बरोबर.
आम्हाला आम्हाला तुमचं काय देऊ नका.
नाही नाही, आम्ही आम्ही कुठे तुमचं तुमचं पाणी जे येणार आहे खाली ते आम्ही देणारच आहे ना.
मग ते दौंडचं दौंडचं दौंडला द्या ना, आमचं आम्हाला द्या ना, इंदापूरचं इंदापूरला.
आम्ही असं कुठल्याही शेतकऱ्याला डबल पाणी दिलं जात नाही.
हे चुकीचं आहे साहेब. नाही नाही, डबल पाणी नाही. तुम्ही इंदापूरला टेल टू हेड तुम्ही तर भिजवलंच नाही. सतरा अठरा चौदा पंधरा साली टेल टू हेड चाललं होतं.
पाळी वळून तरी त्यावर पाणी पुरत नाही.
सरपंच काय विषय, इंदापूरपासून वरती भिजवत जायचं, पण ह्यांचं कसं आहे ते पुन्हा माहितच नाही तुमचं.
हम्म. इंदापूरला इंदापूरला पाणी साहेब असं इकडे टिकूस तर पाण्याची पातळी किती असते गुडघाभर कॅनलमध्ये, तर वरचं पाणी बंद होतं, तर आमच्या जनावराला बी प्यायला नाही आणि कुठलंच नाही,
काय सांगितलं जातं, वर फोडल्या जातं वर. आम्ही कॅनल पर्यंत गेलो, गेल्या वेळेस हे साहेबांनी सहकार्य केलंय आम्हाला. ते साहेब होतं परदेश साहेब, स्वतः गाडीत बसून आम्ही गेलो. साहेब गेलो का नाही तिथपर्यंत? तिथून पाणी काय होतंय, तिथं एवढ्या दाबाने पाणी येतंय, तिथं एवढ्या दाबाने येत नाही.
आमदार तळ्यात जातोय तिकडं.
आमदारच्या तळ्यात पाणी जातंय, कुणाच्या तळ्यात पाणी किती चालतंय आम्ही जाऊन बघितलेले स्वतः या साहेबांनी. आम्हाला पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत केली, जंक्शनच्या पोलीस प्रशासनाने. आणि तिथून हे लोंढे साहेबांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. तिथून एक दिवस एवढं पाणी गुडघे एवढं येतंय पाणी. तुम्ही पाण्याचं तिथं गेज काढा, आमच्यापाशी गेज काढा, पाणी जातंय कुठं?
एकशे अठ्ठेचाळीस मध्ये आपण तुम्हाला इंदापूर तालुक्यात एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर मध्ये गेज असते. त्या गेजमध्ये आपण सव्वा चारशे चारशे पाणी लावलेलं असतंय आणि त्या पाण्याचं पाणी खाली नियोजन ह्या खालच्या पद्धतीने करायचं.
कधीही मिळत नाही आम्हाला. कोणतरी येतंय, कोणतरी दांडुकसूर येतोय, कोणतरी हे येतोय, दारू उपसून टाकतोय, पुलावर तरी कॅनल फोडल्या जातोय.
तेवढं तेवढं मिळत नाही साहेब, मिळत नाही.
किती किती प्रशासनाने दिली आम्हाला जबाबदारी. ते तानवडे रावसाहेब नाही तर तानवडे साहेबांना विचारा, हराळे रावसाहेबांना विचारा. ते म्हणली वर कॅनल फोडलाय आणि त्याच्यामुळे तुम्हाला पाणी बंद आहे. चार दिवसांनी येईल, चार दिवसांनी पण तीच परिस्थिती झालं बंद. आमच्यावर अन्याय करू नका आणि आम्हाला तुमचा अन्यायच होतोय. दौंडला पाणी भरपूर चालतंय, गेल्या आठ दिवसात सुद्धा पाणी चालू होतं. इकडं नाही, त्या मोठ्या मोठ्या दांड दांडगेश्वरांच्या कंपन्या आहेत त्या घाण पाणी त्यात सोडले, केमिकलयुक्त पाणी सुटले. मेंढी पिली, आज शिळी पिली तर मरती, दगावतंय जनावर. ह्याच्यावर तुमचं काय आहे का नाही निर्णय तुम्ही सांगा.
दुसरं सर ती चौकशी करा बघ कुठं पाणी सोडलंय ते कारवाई करा.
आमच्या संघ या, आम्ही पंचनामा करा, आमच्या त्या पंचनाम्यावर सह्या घ्या, ते बाटलीत पाणी भरा, ती प्रयोगशाळेत पाठवा. आणि जर तसं नसेल होत आमच्यावर कारवाई करा. आणि जर झालंच असेल तर तुम्ही तुमच्या प्रशासनाने बघायचं मग काय करायचं ते.
अहो, तुमचे लोक लावा ना तिथं कॅनलवर, काय चाललंय ते.
हा तुम्ही चला साहेब, आता जर नसलं ना केमिकल
आता चला
आम्हाला तुम्ही लावता का?
युक्त पाणी आम्ही गावात राहणार. औषधी मी पिली की मेलीच म्हणायचं.
अहो, तिथनं जाऊन सुद्धा वाटत नाही,
नाही नाही चौकशी करू
हा
जंगलच पाणी आहे की साहेब, तिथं जंगल आहे.
हा.
चौकशी करू बघायला
आहार नाही ते आज जंगली प्राणी तर पाणी प्यायला सरी बुक्यालेलं येतं या आणि पियलं की मरतंय रावती.
अहो, तिथं वीस वीसच्या मोटरीचं पाणी चालतंय.
हम्म.
इतकं तर केमिकल केमिकल युक्त पाणी झाले.
कॅनलला पाणी आलं म्हणजे बंद झालं म्हणजे इकडं आल्यानंतर परत तिथं हे सुद्धा येत नाही. पुढचं आठ महिने पाणी आल्यावर लोक तुमची येते ती.
बघायला.
कोण चौकशी करायचं?
नाही ते चुकीचं आहे सगळं.
बरं, चला एकवीस तारखेची तयारी करू आपण.
हम्म. निवेदन देऊ एकवीस तारखेला.
निवेदन देऊ की एकवीस तारखेला.
हम्म.
घ्या तुमचं काय लिहून घ्यायचं, आम्ही एकवीस तारखेला देतो. तुमचं आम्हाला काय म्हणणं आहे सांगा. त्यांनी तिथं सांगा जरा कॅमेऱ्यामोर सांगा आम्हाला बाबा काय म्हणणं आहे.
नाही हे आताच आहे आपलं ह्यांच्या आंदोलनाचं आताच आहे.
हम्म.
हा, तो.
एकवीस तारखेचं घ्या तुमच्याकडे लिहून.
आणि तुमची जबाबदारीने प- पट्टी फाडली पाहिजे. पट्टी फाडली पाहिजे तर आमचं.